अतिशय सुंदर अशी ही कविता माझ्या वाचनात आली आणि मी ती तुमच्या पुढे सादर करीत आहे. नववर्षाच्या निमित्तानं ही कविता आणि यात व्यक्त केलेले मनोगत कवीने किती सुंदर आहे आणि किती युनिव्हर्सल अशी ही प्रार्थना म्हणता येईल अशी ही प्रार्थना आहे. हीच आमुची प्रार्थना, हेच आमुचे मागणे, माणसाने माणसाशी माणसासम वागणे. धर्म जाती प्रांत भाषा द्वेष सारे संपू दे, एक निष्ठा एक आशा एक रंगी रंगू दे. पुन्हा पसरो मनावर शुद्धतेचे चांदणे, माणसाने माणसाशी माणसासम वागणे. आजकाल आपल्या या अवतीभवती जे वातावरण झालेलं आहे, भीतीदायक वातावरण झालेलं आहे, ते सगळं जाऊ दे आणि माणसानी धर्म जाती प्रांत भाषा सगळं विसरून एक मुखानी सगळ्यांनी वागायला पाहिजे, माणसासारखं वागलं पाहिजे. भोवताली दाटला अंधार दुःखाचा जरी, सूर्य सत्याचा उद्या उगवेल आहे खातरी. तोवरी देई आम्हा काजव्यांचे जगणे, माणसाने माणसाशी माणसासम वागणे. आपल्याला अवतीभोवती सगळीकडे दुःखाचा अंधार जरी दिसत असला तरी कधी ना कधी सत्याचा हा सूर्य उगवेल याची खात्री आहे आणि तोवर आम्हाला काजव्यांसारखं जगणं आवश्यक आहे आणि ते आम्ही जगत आहोत. कारण जेव्हा सूर्य उगवेल तेव्हा माणसाने माणसाशी माणसासम वागणे. माणसाने माणसाशी माणसासारखंच वागायला पाहिजे. आपसातील द्वेष, मत्सर सगळं विसरून एकमेकाशी प्रेमाने आनंदाने वागावे. जरी आपल्या अवतीभोवती दुःखाचा डोंगर असू देत तरी केव्हा ना केव्हा त्या डोंगराच्या आडून सत्याचा सूर्य उगवेल आणि तो आम्हाला आमच्या अवतीभोवतीचा अंधार घालवेल आणि आम्हाला चांगले आयुष्य देईल. लाभले आयुष्य जितके ते जगावे चांगले, पाऊल पडो पुढे जे थांबले ते संपले. घेतला जो श्वास आता तो पुन्हा न लाभणे, माणसानी माणसाशी माणसासम वागणे. हीच आमुची प्रार्थना अन हेच आमुचे मागणे, माणसाने माणसाशी माणसासम वागणे. जेवढे आयुष्य आम्हाला लाभलेले आहे ते आम्ही अत्यंत चांगल्या रीतीने जगायला पाहिजे. कारण जे पाऊल पडते पुढे तेच पुढे जात असते. जो थांबतो तो संपतो, हा जगाचा नियम आहे. म्हणून कितीही दुःख असो, अवतीभोवती आपल्या अंधार असो, तरी आपण पाऊल आपले पुढेच टाकले पाहिजे, कारण जो आता श्वास घेतला आहे तो पुन्हा लाभणार नाही, कारण गेलेली वेळ, गेलेला काळ पुन्हा परत येत नाही. म्हणून प्रत्येक माणसाने प्रत्येकाशी माणसासारखं माणुसकीनं वागणं हेच कवीला अभिप्रेत आहे. म्हणून कवी म्हणतो, हीच आमुची प्रार्थना आणि हेच आमुचे मागणे, माणसाने माणसाशी माणसासम वागणे. अशी ही सुंदर कविता माझ्या वाचनात आली. कवी आहेत त्याचे समीर सावंत आणि अतिशय सुंदर अशा मोजक्या शब्दात पण मनाला भावेल, मनाला आवडेल प्रत्येकाच्या अशी ही कविता आहे. साधे साध्या शब्दातून त्यांनी मोठा अर्थ आपल्याला सांगितलेला आहे की जे आपल्याला आयुष्य मिळालं आहे ते आपण चांगल्या रीतीने जगावं आणि आपलं पाऊल नेहमी पुढेच टाकावं, कधीही मागे पडू नये. दुःखाचा अंधकार, निराशेच्या अंधकारात कुणीही राहू नये, कारण जो राहील, जो थांबला तो संपला, असाच या जगाचा नियम आहे. आणि जो श्वास आता आपण घेतोय तो पुन्हा न लाभणे, पुन्हा आपल्याला लाभणार नाही आहे. म्हणून माणसानी माणसाशी माणसासारखं वागणे हेच आमुची प्रार्थना असे कवी आपल्याला सांगत आहेत. खूप सुंदर अशी ही कविता मला खूप आवडलेली आहे, म्हणून मी तुमच्यासमोर ही सादर केलेली आहे. अतिशय सुंदर व भावपूर्ण कविता वाचल्यावर मन आपले भरून येते. जर सगळेजण, जगातील सगळेजण वरीलप्रमाणे वागले तर जगात शांतता नांदेल.